आजचा दिवस आपल्यासाठी अभिमानाचा आहे, कारण महाराष्ट्राने इतिहास नोंदवला आहे आणि त्या इतिहासात एक नवीन सुवर्णपान रोवलं आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पराक्रमी गड किल्ल्यांना जगभरात आज मान्यता मिळालेली आहे. युनेस्कोने त्यांच्या Maratha Military Landscape of India या यादीत एकूण 12 किल्ल्यांना जागतिक वारसा स्थळ म्हणून घोषित केलेलं आहे. आणि विशेष काय माहिती आहे, या 12 किल्ल्यांमधले 11 गडकोट हे तुमच्या माझ्या या आपल्या महाराष्ट्रातले आहेत. यापैकी हे 11 गडकोट महाराष्ट्रातले आहेत, तर ते नेमके कुठले आहेत? ही मान्यता मिळवण्यासाठी नेमकं भारत सरकारनं काय प्रयत्न केला होता? या गडकोटांना नेमकी ती मान्यता का मिळाली? या संदर्भात महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचं मत काय आहे? आशिषजी शेलार यांनी या सगळ्या प्रक्रियेमध्ये नेमकी कोणती भूमिका घेतली होती? महाराष्ट्राकडून कोणते कोणते सदस्य या सगळ्या समितीवरती होते आणि या वारसा स्थळांमध्ये सहभाग झाल्यामुळे नेमका कोणता फायदा आपल्या या गडकोटांना होणार आहे? या सर्व प्रश्नांचं उत्तर देणारा आपला आजचा हा व्हिडिओ असणार आहे. तेव्हा शेवटपर्यंत आपला हा व्हिडिओ पाहण्यासाठी विसरू नका आणि आपलं चॅनलसुद्धा सबस्क्राईब करायला विसरू नका. नमस्कार, मी अक्षय आणि तुम्हा सगळ्यांचं स्वागत करतोय ShabdVede चॅनलवरती. मंडळी, 11 जुलै 2025 रोजी पॅरिसमध्ये झालेल्या युनेस्कोच्या 47व्या बैठकीमध्ये या ऐतिहासिक घोषणा करण्यात आली. या नामांकनासाठी भारत सरकारने 2023 मध्ये सादर केला होता एक प्रस्ताव, मराठा मिलिटरी लँडस्केप्स नावाचा. या नावाने ओळखला गेलेला हा प्रस्ताव महत्त्वाचाच आहे. या निर्णयामुळे भारताला एकूण 44वे जागतिक वारसा स्थळ असा सन्मान प्राप्त झालेला आहे. आता कोणते हे गडकोट आहेत, त्या गडकोटांचं महत्त्व काय आहे, याच्यावरती सुद्धा एक साधारण नजर टाकण्याचा प्रयत्न करूयात. सगळ्यात पहिला आणि महत्त्वाचा गड आहे जिथं छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म झाला, तो म्हणजे शिवनेरी किल्ला. दुसरा आहे स्वराज्याची पहिली राजधानी असणारा राजगड. त्यानंतर तिसरा आहे जिथं शिवरायांचा राज्याभिषेक झाला, तो आपल्या सगळ्यांचा लाडका रायगड. त्यानंतर अफजल खानाचा जिथं कोतळा काढला आणि मराठ्यांच्या धाडसाची जिथं साक्ष आहे तो प्रतापगड. त्यानंतर सिद्धी जोहरचा वेढा जिथं छत्रपती शिवाजी महाराजांनी तोडला तो आपला कोल्हापूरचा पन्हाळगड. त्यानंतर खजिना साठवण्यासाठी प्रसिद्ध असणारा लोहगड, त्याचबरोबर गगनचुंबी आणि विशाल उत्तर भारतातून येणारी आक्रमणं परतवण्यासाठी ओळखला जाणारा साल्हेर, त्याचबरोबर समुद्रात उभा असणारा विजयदुर्ग असेल, त्याचबरोबर सुवर्णदुर्ग असेल, खांदेरीसारखा मराठ्यांच्या नौदल शक्तीचं प्रतीक असणारा एक महत्त्वाचा गड असेल किंवा शिवाजी महाराजांनी स्वतः उभारलेला तो समुद्रातला सिंधुदुर्ग असेल, असे हे महाराष्ट्रातले 11 गडकोट या सगळ्या प्रक्रियेमध्ये या वारसा स्थळांमध्ये सहभागी झालेत. तर 12वा किल्ला आहे जिंजी, जो तमिळनाडूमधील भव्य आणि विस्तीर्ण असा किल्ला म्हणून ओळखला जातो, तो 12वा किल्ला आहे. मग आता तुम्हाला प्रश्न पडेल की नेमकं ह्या किल्ल्यांचं वैशिष्ट्य काय आहे, तर त्या किल्ल्यांचं वैशिष्ट्यही समजून घेऊयात. हे सगळे किल्ले सैनिकी दृष्टिकोन, भौगोलिक रचना आणि रणनीतीची एक शैली या दृष्टीनं अतिशय वेगळे आणि प्रभावी आहेत.
आपल्याला माहीत आहे, शिवाजी महाराजांनी स्थायिक राजधानी ठेवण्यापेक्षा सगळ्यात महत्त्वाचं गड किल्ल्यांना महत्त्व दिलं. त्यानुसारच त्यांनी राज्यसुद्धा चालवलं. त्यांचं धोरणच एक वेगळं होतं. गनिमी कावा असेल, वेगवान हालचाली असतील, गडांवरूनच गडांवर हालचाली करणं असेल, या सर्व बाबी एकत्रितपणे करून छत्रपती शिवाजी महाराजांनी आपल्या गडकोटांना महत्त्व फार दिलं आणि त्यांची रणनीतीच त्या पद्धतीची असायची. प्रत्येक किल्ला म्हणजे केंद्र होता, त्यातूनच नियंत्रण, शस्त्रसाठा किंवा शस्त्रांची साठवण असेल, नजर ठेवणं असेल, युद्ध यंत्रणा सगळी चालवणं असेल, इकडून तिकडं वेगवेगळे संदेश पोचवणं असेल, या सगळ्या गोष्टी असतील. मग प्रश्न पडतो की युनेस्कोनं ही मान्यता का दिली आणि बरं ती मान्यता देण्यासाठी कोणते निकष वापरले? तर सगळ्यात महत्त्वाचा निकष पहिला होता तो म्हणजे त्याचं स्थापत्यशास्त्र आणि दुसरा महत्त्वाचा निकष होता त्या गडकोटांना असणारं सांस्कृतिक महत्त्व. हे किल्ले केवळ वास्तू नाहीत, तर ते एक संस्कृतीचे, एक स्वातंत्र्य लढ्याचे आणि शौर्याचा जिवंत इतिहास सांगणारे साक्षीदार आहेत आणि म्हणूनच त्यांना ते महत्त्व सुद्धा देण्यात आलं. या गडकोटांची निर्मिती ही नैसर्गिकरित्या काही ठिकाणी जंगलांशी, निसर्गाशी, पठारांशी सुसंगत होऊन झालेली आहे. ही आहेत मराठ्यांची रणशक्ती आणि दूरशक्ती आणि दूरदृष्टी सुद्धा, म्हणूनच त्याला महत्त्व प्राप्त झालेलं आहे. काही ऐतिहासिक संदर्भ सुद्धा या सगळ्या संदर्भाने आहेत. म्हणजे पन्हाळगडाचा ज्यावेळेला आपण उल्लेख करतो, पन्हाळा किल्ल्यावरून शिवाजी महाराजांनी ज्या पद्धतीनं पळवाट काढलेली होती, किंबहुना त्या वाटेतून ते निघून गेले होते, बाजी प्रभूंचा तिथला संघर्ष असेल, हा महत्वाचा आहे. प्रतापगड जेव्हा म्हणतो त्यावेळेला अफजल खानाचा काढलेला कोतळा तर महत्वाचाच आहे, मात्र त्याचबरोबर मराठ्यांचा गौरवशाली इतिहास सुद्धा, धाडस सुद्धा तिथून दिसून येतं. रायगड ज्यावेळेला आम्ही म्हणतो तिथंच स्वराज्याचं सिंहासन बांधलं गेलं आणि तिथंच छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक सुद्धा झाला. तो राज्याभिषेक त्यांनी घेतला, जिथे हिंदवी स्वराज्याची संकल्पना प्रत्यक्षात उतरली, अर्थात तेच रायगड. ही मान्यता म्हणजे नेमकं काय, याच्यातून आपल्याला काय मिळणार आहे? या किल्ल्यांना आता आंतरराष्ट्रीय स्तरावर संरक्षण मिळणार आहे, संवर्धन आणि पर्यटनाला प्रोत्साहन मिळणार आहे. जगभरातून इतिहासप्रेमी, अभ्यासासाठी अभ्यासक, वेगवेगळे पर्यटक या किल्ल्यांकडे आज आकर्षित होताना दिसणार आहेत. महाराष्ट्राचं नाव इतिहासात आज नोंदवलं जाणार आहे आणि पर्यटक एक वारसा स्थळ म्हणून या दिशेने पाहायला येणार आहेत आणि जगभरामध्ये ते झळकणार सुद्धा आहेत. या गड किल्ल्यांचा वारसा हा आपल्या रक्तात आहे. शिवरायांचे हे गड म्हणजे फक्त दगडांनी उभारलेली भिंत नाही, तर त्यामध्ये एक राष्ट्राचं स्वप्न, संघर्ष, स्वाभिमान या सगळ्या गोष्टी साठवलेल्या आहेत. महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सुद्धा या संदर्भामध्ये प्रतिक्रिया दिली. ते म्हणतात, या उपलब्धीसाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी दिलेला पाठिंबा आणि केंद्र सरकारकडून सक्रिय सहभाग ही अत्यंत मोलाची बाब ठरली. भारतीय पुरातत्व सर्वेक्षण आणि संस्कृती मंत्रालयाने यासाठी मोठी मदत केली आहे.
मी स्वतः विविध राजदूतांशी संपर्क साधलेला आहे. उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे आणि अजित पवार यांनी सुद्धा साथ दिली. मंत्री आशिष शेलार यांनी स्वतः जाऊन युनेस्कोच्या महासंचालकांची भेट घेऊन तांत्रिक सादरीकरण सुद्धा केले. अपर मुख्य सचिव विकास खारगे असतील, तसेच भारताचे युनेस्कोतील राजदूत विशाल शर्मा आणि पुरातत्व व वस्तू संग्रहालयाचे संचालक हेमंत दळवी असतील, यांच्या सगळ्यांचा सहभाग होता. देशभरातील शिवभक्तांसाठी आजचा हा आनंदाचा क्षणच साकारला गेला आहे. तर मंडळी, फडणवीसांचं हे वक्तव्य तुम्हाला नेमकं कसं वाटतंय? छत्रपती शिवाजी महाराजांचा गौरवशाली इतिहास सांगणारे हे गडकोट आज फक्त देशातच नाही तर जगाच्या पटलावरती मोठ्या गौरवाने मिरवताना दिसत आहेत. महाराष्ट्राच्या या गौरवशाली इतिहासाला पहिल्यांदाच योग्य न्याय मिळालाय असं आपण म्हणू शकू. तुम्हाला नेमकं काय वाटतं? छत्रपती शिवाजी महाराजांच्या गडकोटांची जागतिक वारसा स्थळामध्ये ही नोंद होणं हे किती महत्त्वाचं आहे? तुम्ही आजपर्यंत कोणकोणत्या गडांची भ्रमंती केलेली आहे आणि त्याच्याबद्दल तुम्हाला नेमकं काय काय माहिती आहे? तुम्ही पाहिलेल्या गडकोटांपैकी सगळ्यात महत्त्वाचा गड कोणता आणि त्याच्याबद्दल वैशिष्ट्य नेमकं काय? कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. आणि अशीच महाराष्ट्रातल्या वेगवेगळ्या गडकोटांची माहिती जाणून घेण्यासाठी, छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास जाणून घेण्यासाठी आणि आपला गौरवशाली इतिहास सर्वसामान्य माणसांपर्यंत, जनतेपर्यंत आणि देशापर्यंत पोहोचवण्यासाठी आपण चॅनलच्या माध्यमातून प्रयत्न करत आहोत. तुम्ही सुद्धा त्याला एक साथ द्याल, एक शेअर करून आपल्या मित्रपरिवारांपर्यंत हा आपला गौरव पोहोचवाल, हीच आम्ही आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून अपेक्षा व्यक्त करतो. बाकी असेच व्हिडिओ पाहत राहू. जय जिजाऊ, जय शिवराय, जय भवानी. धन्यवाद.